दादा. आमचे सर्व युट्यूब कलाकार, पालघर जिल्ह्याचे सर्व युट्यूब कलाकार या ठिकाणी उपलब्ध झालेले आहे. आणि बबलू दादा आणि विसू गुहे दादा इकडे. जय आदिवासी. किरण दादा. सूरज दादा.
आम्ही पाणी जपतोय, आम्ही जंगल जपतोय, आम्ही जमीन जपतोय.
आणि मासेमारी थोडासा बिझी आहे. आमचे पालघर जिल्ह्यातले सर्व या ठिकाणी कलाकार विजिट दिलेले आहे आणि तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू.
वेगवेगळ्या भागाचे रस्ते काढून आम्हाला
तर आज आम्ही सर्व पालघर जिल्ह्यातले एक युट्यूब कलाकार म्हणून या ठिकाणी पोहोचलेलो आहे.
आपले प्रतिनिधी
बबलू पटेल संगीतकार दादा,
नेतृत्वाने निवडून जर दिल्या तर ते प्रतिनिधी आमचे राहतील आणि आपल्या आवाजाने बोलतील. एवढंच बोलतो, एवढंच थांबतो. जोहार, जिंदाबाद.
आज आम्ही मोर्चामध्ये सामील झालेलो आहे.
धन्यवाद करबट साहेब. याच्या पुढे
बबलू पटेल संगीतकार दादा हे सुद्धा
मागे महिलांसाठी शौचालयाची गाडी आहे वसई विरारची, तर त्याचा उपयोग करायचा आहे.
तर दादा, बोला दोन शब्द जरा आमच्या
झलकारी संघटनेचे आदरणीय आपले रमेशदादा सवरा यांनी खूप मेहनत केलेली आहे. प्रत्येक गावामध्ये जागृत होऊन आपल्या समाजाला त्यांनी जागृत केलेलं आहे. त्या संदर्भात दादा, तुम्ही 1-2 मिनिटं, जास्त टाइम नसल्यामुळे तुम्हाला 2-2 मिनिटं देतोय, तुम्ही मनोगत व्यक्त करा.
नक्कीच, नक्कीच.
इथं
तर तसंच आपले विश्वदादा गुहे बोलणार आहे.
सर्व बंधू आणि भगिनींना मानाचा जोहार.
विश्वदादा, झाल्यावर काय
आज कृती समितीच्या वतीने हा मोर्चा आयोजित केलेला आहे. त्या मोर्चाचे अध्यक्ष माननीय आमदार विलासजी तरे, दुसरे अध्यक्ष माननीय आमदार रामचंद्रजी गावित, त्याचप्रमाणे आमचे लोकप्रिय खासदार हेमंतजी सवरा, हरिश्चंद्रजी भोये, उपस्थित मंचावरतील सर्व मान्यवर, सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व बंधू आणि
आमच्या सर्व आदिवासी समाज आलेला आहे. आणि धनगर आणि आदिवासी समाज एक देशाचे मालिक व्हायला जातात. पण देशाचे मालिक व्हायला जात असेल तुम्ही, तर जन्माला यायला लागतं, देशाचा मालक होतं.
आजचा मोर्चा हा आपण खास आपला हेतू आहे की धनगर आणि बंजारा यांच्या विरोधात आणलेला आहे.
आरक्षण मागून सुद्धा देशाचा मालक नाही होत आणि तुम्हाला सुद्धा आरक्षण कधी भेटणार नाही.
परंतु त्यांना आपल्याला विरोध करणं किंवा आपण त्यांना विरोध करणं एवढे मोठ्या त्या जाती
जय आदिवासी, जय जवान.
चला मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू पहा.
नाही. आपण आदिवासी
तुम्हाला दाखवतो व्हिडिओ.
म्हणून या ठिकाणी आपण पहिली मीटिंग लावली. त्याच्यानंतर 5 तारखेला, एक 3 तारखेला आपला एक मोर्चा झाला आपल्या समाज बांधवांचा. आणि परतच काही कार्यकर्त्यांचे फोन यायला लागले, मेसेज यायला लागले. तर सर्व समाज आपल्याला एक आमदार आहे, जे जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती.
आपल्या आरक्षण खूप मोठा कार्यक्रम पालघर जिल्हा इथे आदिवासी शिक्षण फाउंडेशन ग्रुप पाणी वाटप यांचं सुद्धा होत आहे. आणि ह्या पूर्ण त्यांची टीम आहे. आणि पाणी तुम्ही बघू शकता, तिकडनं बॉक्सचे बॉक्स आहे.
पाणी घ्या, पाणी घ्या, पाणी.
पाणी त्यांनी भरपूर टेम्पो पूर्ण भरून आणला होता, ते खाली झाले तिकडे वाटप करून. आणि बघू आता, जोहार.
जोहार.
जय आदिवासी.
जय आदिवासी.
तर दोन शब्द जरा बोला सर.
बरं, ही एक संकल्पना अशी होती की बाकी आपल्याला समाजासाठी काही जास्त, म्हणजे जास्त वेळ का कुठे जाता येत नाही, परंतु आपल्या आदिवासी समाजाचा मोर्चा आहे, त्या मोर्चामध्ये आपण सामील होऊन त्या ठिकाणच्या लोकांना बाकी नाश्ता वगैरे नाही, परंतु थोडंसं पाण्याची सोय करू असं एक मनात विचार आल्याच्यानंतर तो प्रत्यक्षात उतरवताना अनेक लोकांशी या संदर्भात आम्ही काही गोष्टी शेअर केल्या आणि शेवटी त्याच्यातून निष्पन्न असं झालं की आपण जो 14 तारखेला होणारा जो मोर्चा आहे, महामोर्चा आहे, या मोर्चासाठी आपण निकणे केंद्र, म्हणजे आम्ही केंद्रात इथे नाव नाही टाकलं होतं, परंतु निकणे केंद्रातून आम्ही सगळ्या शिक्षकांनी, की जे आदिवासी शिक्षक आहेत ते यांनी सगळ्यांनी ठरवलं की त्या दिवशी आपण पाणी वाटपाचा कार्यक्रम ठेवू, म्हणजे सगळ्यांना जे तानेपासून सुटका मिळेल.
हां हां हो. हो. जोहार, जय आदिवासी.
देशाचा नाही तर जगाचा अर्थ सामावलेला आहे. आपल्याला याच्या पुढेही जर कोणी आपल्या आरक्षणामध्ये घुसू पाहिले तर ते विचार पण करणार नाही, अशी आपल्याला ताकद पुढे दाखवून द्यायची आहे. सर्व बांधव एवढ्या आपल्या कणसरी आई आपली शेतामध्ये आहे तरी सर्व वेळ काढून इथे मोर्चाला सहभागी झाले. सर्वांना माझा मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय जोहार.
धन्यवाद दादा. याच्या पुढे किसन जाधव दादा 2च मिनिटामध्ये.
आणि एक विनंती आहे, महिला कोण असेल महिला तर त्यांनी पुढे यायचं आहे बोलण्यासाठी. महिला.
आदिवासी समाजाचे आद्य क्रांतिकारक बिरसा मुंडा, सर्व आदिवासी क्रांतिकारक, आपल्या भारताचे संविधानाचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर, सर्व या आजच्या या आदिवासी समिती पालघर जिल्ह्याचे सर्व या निमित्ताने सर्व उपस्थित असलेले, सहभागी असलेले विद्यमान आमदार, खासदार, माजी आमदार, खासदार, सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी, सर्व तालुक्याचे पदाधिकारी, सर्व संघटनेचे पदाधिकारी, सर्व आपले पालघर जिल्ह्यातून आलेले सर्व आपले बंधू भगिनी यांना सर्वांना सर्वांना नम्र अभिवादन करतो आणि सगळ्यांचं शब्दाने सुस्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला संविधानाप्रमाणे आपल्या पाचव्या सूचीमध्ये आपल्याला आरक्षण दिलेलं आहे. दाखवण्यासाठी आज आपण 14 October 2025 रोजी मंगळवारी इथे बरोबर आपण ह्या महामोर्चाचं आपण आयोजन केलेलं आहे. मित्रो, आपल्याला ST समाजासाठी आपल्याला जे आरक्षण आहे हे संपूर्ण देशासाठी 7% आहे, परंतु आपला अनुसूचित जमाती काही जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे, त्यांना 22% आरक्षण आहे. परंतु हे 22% आरक्षण आपल्याला बऱ्याचशा, मी काही वेळेस बऱ्याच वर्षापासून मी मांडतो की आपल्याला आदिवासी समाजासाठी 22% आरक्षण आहे, हे सगळ्या आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये, पालघर जिल्ह्यामध्ये, संपूर्ण आपल्या महाराष्ट्रामध्ये ही बातमी सगळ्यापर्यंत पोहोचली पाहिजे. उरलं हे अबकड धनगर बंजारा समाज आरक्षण मागतायत. आपण लहानपणापासून बघतो की आपला तो नंदी बैल येतो, काही मेंढपाळ येतात, हे आपल्या काळा लहानपणापासून येत होते. ते आपल्या ST मध्ये येत नाही, ते भटक्या जमाती, अनुसूचित जाती जमाती भटक्यामध्ये येतात आणि त्यांना 4% आरक्षण आहे आणि तरी सुद्धा हे आपल्यामध्ये 22% आरक्षण मागून आलेत. तर ह्याला कारण असं आहे की आपण जो आपला जो अशा प्रकारचा मोर्चा आहे हे वर्षातून एकदा तरी व्हायला पाहिजे, सातत्य पाहिजे या संघर्षामध्ये. त्याचा हा फायदा आहे की हे ST समाज आम्ही शांत आहोत, पण त्याचा फायदा इतर लोकांनी समाजाने घेता कामा नये. आम्ही संयमी आहोत, आम्ही शांत आहोत, आम्ही प्रामाणिकपणे आहोत, हे जगाला पण माहिती आहे. आणि म्हणून आपण जागतिक आदिवासी दिन साजरा करतो हे आता एका आपण कार्यकर्त्यांनी म्हटलं आहे. आणि म्हणून हे 22% आरक्षण आपल्याला ठाणे, पालघर, नाशिक, नंदुरबार, धुळे यामध्ये 22% आरक्षण आहे. काही जिल्ह्यामध्ये 15% आहे, काही जिल्ह्यामध्ये 9% आहे. अशा पद्धतीने आरक्षणामध्ये आपण सतत सातत्य ठेवलं पाहिजे. मित्र हो, हा आरक्षणाचा आणि धनगर समाजाचा घुसखोरीचा प्रश्न आहे. याच्या व्यतिरिक्त सुद्धा मी 1998 पासून आपल्या आदिवासींच्या आरक्षणासंदर्भात मी भांडत राहिलो. मी बऱ्याच आपल्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा, आमदार, खासदार, मंत्री सगळ्यांना मी निवेदनं दिलेली आहेत सुद्धा. आणि मी त्यांना सांगितलं की आपला समाज आता कुठे 1972 पासून असं शासकीय आश्रमशाळा सुरू केल्या आणि त्यानंतर आपला समाज शिकायला सुरुवात केली. त्याच्यानंतर हळूहळू पोरं नोकरी लागली. 1983 पासून मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्या सहवर्गामध्ये आपल्याला भरत्या झाल्या. परंतु त्याच्यानंतर काही विशिष्ट काळापर्यंत ठीक होतं, पण त्याच्यानंतर जवळजवळ 1998 पासून आपल्या या नोकर भरतीमध्ये आरक्षण बिलकुल देण्यात आलेलं नाही. आणि ते पण दिलं ते पण अतिशय 7% प्रमाणे. आपल्याला आरक्षण 22% आहे, पण प्रमोशनमध्ये 60% पाहिजे. अशा पद्धतीनं आपल्याला खूप मोठ्या सरकारी नोकरावर, आपल्या आदिवासी सरकारी नोकरावर सुद्धा मोठा अन्याय होतो. सातत्याने हे प्रश्न आम्ही मंत्रालयामध्ये मांडले, 2 GR काढले.
माननीय कैलासवासी घोडासाहेब होते, दोन GR काढले, दोन GR काढून सुद्धा महाराष्ट्र शासनाकडे त्याची अंमलबजावणी होत नाही. त्याला असं कारण की आपल्या आमदार खासदारांनी सुद्धा त्याला पाठिंबा दिला पाहिजे. आपण नुसतं हे नाही तर त्याचा पाठपुरावा केला पाहिजे. अशा प्रकारे अशा सगळ्या जंगल, जमिनी, पाणी या सगळ्या अनेक प्रकारच्या समस्या आहेत. काही आदिवासी जमिनी म्हणजे फसवून घेतल्या जातात, घ्यायची 2 एकर, दाखवायची 2 हेक्टर. आपल्या आदिवासी लोकांचं फसवणूक होत नाही का? अशा पद्धतीने हा जो अनेक प्रश्न आपण या माध्यमातून सोडवणार आहोत. त्याच पद्धतीने आपला या घुसखोरीचा जो समस्या आहे धनगर आणि बंजारा, हे आपण कधी होऊ देणार नाही. डॉक्टर आंबेडकरांनी सांगितलं, आपल्याला शिकायचं आहे, संघटित व्हायचं आहे, संघर्ष करायचा आहे. आणि खरोखर आज आपण एवढ्या मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहिलात. मला थोडा वेळ कमी आहे दिला आहे, माझे दोन शब्द ऐकून घेतलात, सर्वांना मी धन्यवाद देतो. जय हिंद, जय जोहार.
धन्यवाद सर. कारण टायमाचं बंधन आहे, कारण की आपले बरेचसे नेते निवेदन देण्यासाठी कलेक्टरकडे गेलेले आहेत. तत्पूर्वी आपण आपल्या कार्यकर्त्यांना